श्री गोपाल कृष्ण भगवान की जय, श्री दत्तात्रेय भगवान की जय, श्री चक्रपाणी भगवान की जय, श्री गोविंद प्रभु भगवान की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण अशा प्रकारचं सूत्र आहे. चार शब्दांचं सूत्र. बाई, ज्या बाईला उद्देशून हे निरूपण केलं आहे तिचं नाव महदंबा, रुपाईचा, महादाईसा, नाही का? तीन नाव आहेत तिला. महादाईसा म्हणतात, रुपाईसा म्हणतात आणि महदंबाई म्हणतात. तर अशा महदंबेला उद्देशून भगवान श्री चक्रधर महाराज या सूत्राचं विवेचन करतात. का करतात? याचं कारण काय बुवा? उत्तरार्धामध्ये एक लीळा घडलेली आहे. सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंचा मुक्काम पैठणला आहे आणि त्या ठिकाणी सारंग पंडित आलेले आहेत. सारंग पंडिताच्या घरी म्हणा ओसरीवरती भगवंत थांबलेले आहेत या लीळेच्या वेळेला. आणि मग बाहेर सडा टाकण्याचं, सारवण्याचं काम चालू आहे आणि ते सारवण्याचं काम महादाईसा करते. त्याच्यामुळे भगवंत ओट्यावरती, त्या ओसरीमधल्या ओट्यावरती भगवंत बसलेले आहेत. तिथेच सारंग पंडित बसलेले आहेत आणि भगवंत तिथे खेळ खेळत आहेत, तारंगोळी खेळ. बोटामध्ये सुपारी खेळणे, त्याला तारंगोळी खेळ असं म्हटलेलं आहे. मग तो खेळ चालू आहे. सारंग पंडित आणि श्री चक्रधर भगवंत अचानक भगवंताच्या हातातून सुपारी सटकली, निसटली, उडाली, घरंगळत खाली गेली. जशी सुपारी निसटली, घरंगळत खाली गेली, महादाईसा सारवण करते इथपर्यंत जाऊन पोहोचली. तिच्याही लक्षात आलं सुपारी इथपर्यंत आली. सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंनी तिच्याकडे बघितलं, सुपारी द्यावा. काही काही गोष्टी अशा असतात की अनुकार्य माणसाला कळलं पाहिजे.
तेही एक सांग, आकारेर लिंग ते गत्या चेष्टया भाषणेनच. माणसाच्या शरीराची जी चेष्टा आहे, कृती आहे, त्याच्या माध्यमातून माणसाला कळलं पाहिजे, नाही का? आणि जर कळत नसेल तर पुढचा मूड आहे हा त्याचा अर्थ. आता मी इथं बसलो आहे, बसल्यानंतर मी असा हात केला, असा हात केल्यानंतर एखादा जर पायरून दगड आणून दिला मला तर नाही का, म्हणजे माझा अनुकार त्याला कळला नाही, माझी जी चेष्टा आहे, मी जी कृती केली ती कृती त्याला कळली नाही. मला असं म्हणायचं आहे की कुणीतरी यजमान आलेला आहे, त्याचं माझ्याकडे शंभर टक्के लक्ष नाही, आणि म्हणून हळूच मी न सांगता तोंडाने भाषण न करता चेष्टया भाषणेनच, चेष्टेनच मी सांगितलेलं आहे, कृतीनच सांगितलेलं आहे की नारळ आणा किंवा फळ आणा, हा त्याचा अर्थ. पुढच्याला नाही कळल्यावर काय करणार, नाही का? तसं भगवंताने याच्याकडे बघितलं, त्या बघण्याचा अर्थ असा होता की सुपारी घरगळ तुमच्याकडे आली, ती आणून द्या. तिला अर्थ तर कळाला, सुपारी उचलली, फेकली देवाकडे. कृती अगदी थोडीशी आहे, सुपारी उचलली, भगवंताकडे फेकली, ती भगवंताला लागता लागता वाचली. भगवंतानं उचलली, पुन्हा तिच्याकडे पाहिलं, महादायसाकडे पुन्हा बघितलं. बघितल्यावर तिच्या लक्षात आलं, जर यदा कदाचित सुपारी भगवंताला लागली असती तर म्हणजे मी भगवंताला सुपारी मारली असा त्याचा अर्थ झाला असता आणि त्याचं पातकही मला मिळालं असतं. म्हणजे न कळत माणसाकडून किती चुका होतात आणि मग ते भोगताना माणसाला परेशानी होते. महादाईचा लक्षात आलं, महादाईसा जवळ आली आणि म्हणते, जीजी स्वामी जगन्नाथा नेनी जीजी, सुपारी तुम्हाला लागली असती तर माझी चूक झाली, मला क्षमा करा. सुपारी देवाच्या जवळ आलेली परत तिने देवाच्या हातात दिली. मी तुमच्या हातात पहिलेच आणून द्यायला पाहिजे होती, पण माझी चूक झाली, मला कळलं नाही. स्वामी चक्रधर महाराजांच्या श्रीमुखातून इथे अगोदर एक सूत्र बाहेर पडलेलं आहे, पोरजीव आपले ओखटे गोमटे जाणे परी जाणूनी चिखली. पोरजीव म्हणजे माणूस, आपले म्हणजे स्वतःचे, ओखटे गोमटे म्हणजे चांगलं वाईट, ओखटे म्हणजे वाईट, गोमटे म्हणजे चांगलं, हा जाणतो जाणे, परी जाणूनीची करी, जाणून बुजून करतो.
ऐका, असं हे सूत्र आहे. मग तिला अधिक वाईट वाटलं, गोष्ट खरी आहे, जी जी मला कळलं असतं ते मी टाकली असती का, पण सुपारी तुमच्याकडे फेकून मारल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझी चूक झाली, आता काय करू देवा. मग भगवंत ती रडायला लागली, दुःख करायला लागली. त्यावेळेला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात, बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण. तेव्हा या भगवंताच्या श्रीमुखामधून हे सूत्र बाहेर पडलं. बाई क्रियेसी अनुताप, बाई म्हणजे तिला उद्देशून भगवंत म्हणतात, क्रियेशी म्हणजे तुम्ही जे क्रिया केली, तुम्ही जी कृती केली त्या कृतीला क्रियेशी अनुताप. अनुताप म्हणजे पश्चाताप. अनुताप म्हणजे काय? पश्चाताप. तुम्ही कबूल केलंय ते अनुताप. बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण. पुरश्चरण म्हणजे आपण जी क्रिया केली त्याचं पुन्हा पुन्हा उक्त करून त्याचा दोष, त्याचं दुःख मानणे. आलं का लक्षात? त्या पापाचं प्रायश्चित, या सर्व गोष्टीचा अर्थ, संपूर्ण सूत्राचा अर्थ प्रायश्चित करणे असा त्याचा अर्थ. आणि मग भगवंताच्या श्रीमुखातून हे सूत्र बाहेर पडलं. अमूल्य अशा प्रकारचं हे सूत्र. भगवान श्री चक्रधर प्रभू सूत्राचा क्रमांक आहे आचारामधला एकशे शहात्तर आणि उत्तरा उत्तरार्धावरील लीळा आहे चारशे सत्तावन्न उत्तरार्ध अशी लीळा. बघा लक्षात घ्या, खरंच माणसाला स्वतःबद्दल कळतं बरं का, बऱ्याच गोष्टी कळतात, पण माणूस जाणून बुजून करतो कधी कधी. हे का, बऱ्याच गोष्टी आपल्याला कळत नाही असं नाही, कळतात, पण आपण पुन्हा पुन्हा जाणून बुजून आणि म्हणतो नकळत चूक घडली. नाही, असं नाही, नकळत घडली नाही. मला सांगा, आपण जेवण करतो, जेवण करत असताना ताटामध्ये पदार्थ आपल्याला किती लागतो कळत नाही. आपण लहान बाळ आहोत, कुकुल बाळ नाही कळत आपल्याला, तरीही आपण ती चूक करतो. आलं का लक्षात? सहज हातावरती डास बसला, फटकन फटका मारला, जसा फटका मारला डास तर उडून गेला तर बरी गोष्ट आहे, नाही उडून गेला तो तिथे मेला. नंतर अरे मला वाटलं उडून जाईल, डायरेक्ट हाताचा असा खोपा केला, असा मारल्यावर त्याला उडायला जागा आहे का? उडवायचा असता तर तुम्ही असं झटकला असता, तुम्हाला मारायचंच आहे. आहे का? लक्षात घ्या, जाणून बुजून आपण करतो आणि मग पश्चाताप करतो. काय करावं बाबा, लय हिंसा करावी लागते प्रपंचामध्ये. करता का? कमी करण्याचा प्रयत्न करा ना, जेवढं तुम्हाला कमी करता येईल तेवढं करा ना.
पाप लक्षात घ्या. स्वामी चक्रधर महाराज दुसऱ्या एका सूत्रामध्ये म्हणतात, जीव क्षणा एका माझी ते एक अपजवी आपण असी जे जन्माचा संसरी निस्तरो नसरे. असं काही अर्जन करतो जीवात्मा की हजारो जन्म जरी घेतले तरी फिटणार नाही, इतकं पाप घडतं कधी कधी माणसाकडून, इतकं पाप घडतं, त्याला प्रायश्चितच नाही. समजा एखाद्या माणसाला आपला पाय लागला गर्दीमध्ये, नाही का, गर्दीत पाय लागले आपण काय म्हणतो, आज सॉरी, तो म्हणतो बरं काय हरकत नाही, किंवा दादा माफ करा चूक झाली, तो असू दे असू दे असू दे, पाय लागणारच, गर्दीत येत आपण, नाही का. पण मला सांगा, जाणून बुजून ठेस मारली, नाही का, तुम्ही गर्दीत आहात, जाळीत देवाला गेले किंवा इतर यात्रेमध्ये गेले आणि गर्दीमध्ये तुम्ही आहात, मग मला सांगा गर्दीमध्ये एकामेकाला धक्का देऊन उभे होतात, बरं किती चालतं, तुडवा तुडवी चालते नाही, पुढच्याचा पाय तुडवला जातो, गर्दीमध्ये कदाचित मागच्यानं ढकललं तर आपण पुढच्याच्या अंगावर जातो, बरं मागचा थोडंसं ढकलतो, आपण जास्त पुढच्याला ढकलून देतो, राग येतो ना आपल्याला, खवा संपन ही गर्दी, है की नाही, असं वाटतं आपल्याला. बारीक चूक असते, बारीकशी चूक आहे, पण त्या चुकीमुळं अनेक दुर्घटना होत असतात, लक्षात ठेवा, अनेक दुर्घटना होतात, त्याचं पातक आपल्याला फेडावंच लागतं. आपल्या बापाला चुकत नाही ते, आपल्याला नाही चुकत ते, फेडावं लागतं. आणि म्हणून जेव्हा आपण ही क्रिया करतो, कुठली क्रिया करतो, तर ती क्रिया करत असताना एका क्रियेचे दोन फळं मिळत असतात. क्रिया एकच आहे पण तिचे फळ मात्र दोन आहे. तुम्ही एखाद्याला जीव घातलं, काय एखाद्याला तुम्ही जीव घातलं, तुम्हाला पुण्य मिळालं, काय तुम्हाला पुण्य मिळालं. पण जेवू घालायच्या अगोदर तुम्ही स्वयंपाक केला, त्याच्यामध्ये हिंसा झाली, त्याचं पापही तुम्हाला मिळालं. एवढं लक्षात घ्या, पाप कोण घेईल? नाही. आपण म्हणतात पुण्य पुण्यच पाहिजे, माल माल आपण खाऊ, हा तसं नाही ना. एका क्रियेमध्ये दोन फळ आहेत, बरोबर. म्हणजे चांगल्या क्रियेत वाईट फळ आहे, वाईट क्रियेत चांगलं, वाईट क्रियेत सुद्धा चांगलं आहे. एखादा माणूस गुंड आहे आणि तो सगळ्यांना त्रास देतो, प्रचंड त्रास देतो, प्रचंड लोक वैतागले, प्रचंड प्रमाणामध्ये वैतागले, आणि एकाला एवढा राग आला, त्यानं त्याच्या पोटामध्ये दोन चार चाकू वार केले चाकूचे, त्याला मारून टाकलं. नंतर त्याला पश्चाताप झाला की जरा आपल्याच्यात बंदच झालं, लोकांना कोणीच काही केलं नाही, आपण मारलं, पण बाकीचे लोक खुश झाले ना, बरं झालं कटकट गेली. काय आपल्याच्यानं झालं नाही ते यानं केलं, बरं झालं यानं मारलं नाही तर हा आपल्याला खूप त्रास देतो समाजाला, आपल्या गावाला परेशान केलं होतं यांनी. पुण्य लागले की नाही त्याचं? एका क्रियेचे दोन फळ आहे, क्रिया एकच, फळ मात्र दोन. आता साधी गोष्ट आहे, तुम्ही एखादा भिकारी आला आणि तुम्ही वरच्या मजल्यावर आहेत आणि ते खालून म्हणते, ओ मावशी काहीतरी वाढा ना, ओ काकू द्या ना काहीतरी. आणि तू ए काही नाही रे, जाय तिकडे, आता काही नाही, काहीतरी द्या, जेवायला तरी द्या, ज्या स्वयंपाकात चाललंय मग फळ द्या. हा येडला का फळ का त्याचे? आता नवरात्र आहेत, आम्ही आणत नाहीत नवरात्रामध्ये फळ फळ काही नाही आमच्याकडे. अहो काहीतरी द्या ना, असं ना तुमच्याकडे. तुम्ही नारळ फेकून मारलो जोरामध्ये, घे मेल्या मुर्द्या, त्याला लागावं म्हणून केलं की नाही? सापडलं नारळच तुम्हाला, मारलं फेकून. पण फेकून मारलं ते त्यांनी झेललं. काय केलं त्यांनी? झेललं, कॅच केलं, फोडलं, खाल्लं. तुम्ही काय करायला गेले? पाप मारायसाठी गेले ना, त्याला काय केलं? पुण्य लागलं की पाप लागलं तुम्हाला? पुण्य लागलं. तुमच्या डोक्यात काय होतं? पाप होतं. पण लागलं काय? पुण्य. लक्षात घ्या. कारण आता तुम्ही जे बोलले ते पाप आलं का लक्षात? हेतू तुमचा जो होता त्याच्यामुळे तेही लागलं. हेतू तर वाईट होता ना, हे का? आता तसं एखाद्या माणसानं रस्त्यामध्ये माणूस एखादा थकला, खूप त्याचा पाय सुजले आणि म्हणला अरे वा, हे पायी पायी चालत आला पदयात्रेतून आणि या माणसाला खूप म्हणजे चालता येत नाही, काही नाही, थकला बुवा. त्यानं घरून तेल आणलं मस्तपैकी आणि त्याच्या पायाला चोपडलं, चांगलं छान तेल लावलं त्याला, थोडा वेळ बरं वाटलं, पण त्याला उठता येत नव्हतं आणि हे गेलं गावात निघून. आता तेलाच्या वासानं मुंग्या आल्या आणि मुंग्याने त्याला घेरलं. जेवढे पायाला तेल लावलं होतं तेवढं त्या मुंग्याने त्याला तोडून खाल्लं. पाप लागलं का पुण्य? तुमचा उद्देश काय होता? पुण्याचा. लागलं काय? पाप. लक्षात ठेवा. म्हणून सांगतो, क्रिया एकच पण फळ मात्र दोन आहेत. पापातही पुण्य येतं, पुण्यातही पाप येतं. म्हणून फार जपून करावं लागत असते कुठलीही क्रिया. सर्वत्र श्री चक्रधर प्रभू त्या बाईला, महदंबेला फार सुंदर समजून सांगतात. बाई असं नाही म्हटले, पापाय फळ दुःख, पुण्याय फळ सुख. पापाचं फळ दुःख आहे, पुण्याचं फळ सुख आहे. पण एकत्रित झाल्यानंतर पुण्यही लागतं, पापही लागतं, त्यावेळेस दुःखही होतं आणि सुखही होतं, दोन्ही होतं. दोन्हीची प्राप्ती तुम्हाला होणार आहे. सुखाची प्राप्ती होईल, दुःखाची प्राप्ती होईल, दोन्ही तुम्हाला भोगावं लागणार आहे.
स्वामी चक्रधर महाराज ती त्या बाईला सुपारी तिला हातात आणून दिली आणि भगवंत म्हणतात, बाई दुःख करू नका, तुम्ही दुःख केलं हे भरपूर झालं आता. कारण जे जितकंही तुम्ही दुःख केलं त्या दुःखाचा परिणाम झालेला आहे. बाई क्रियेशी अनुताप पुरश्चरण, तुम्ही जी क्रिया केली आता कशाची, प्रायश्चिताची, माफी मागितली नाही का, त्याच्यामुळे तुमचं पाप काय झालेलं आहे, धुतल्या गेलेलं आहे. अनुतापाने तुम्ही दग्ध झालात, अनुतापामुळे तुम्हाला त्याच्यातून सुटका मिळते. असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीमुखातून त्या ठिकाणी फार सुंदर अशा प्रकारचं सूत्र बाहेर पडलं. गंमत अशी आहे की आपण आपल्याला कळतं, कळत नाही असं नाही. दारू पिणाऱ्या माणसाला कळतं दारू पिणे वाईट आहे, कळत नाही असं नाही, कळतं त्याला, जरूर कळतं. मला सांगा कोण बाप असा आहे की दारूची बाटली आणली, अर्धी आपण पितो आणि अर्धी पोराला देतो? हे रे वा, लहानपणापासून सवय लावतो का दारुड्या माणूस? लावतो सवय आपल्या पोराला हे म्हणून? नाही लावत. का? त्याला माहिती आहे वाईट आहे, त्याला माहिती आहे पाप आहे, म्हणून तर लावत नाही तो. पण मग त्याला जर माहिती आहे पाप आहे, हे वाईट आहे, तर मग तो का करतो नाही का? म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात, कोण जीव आपले ओखटे गोमटे जाणे परी जाणूनीच करी. स्वतःच ओकट गोमट हे जाणतो माणूस, पण जाणून बुजून करतो. जाणून बुजून करतो. माणसं बघा तुम्ही रस्त्यावर चालतात, ओव्हर स्पीड असली की ऍक्सिडेंट होऊ शकतो, हे कुणाला कळत नाही. ज्याला लायसन मिळालं त्याला कळत नाही का? त्याला समजतं. बरं, मद्यपान करून गाडी चालवू नये, ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते, मेंदू बधीर होत जातो, मेंदूवरती ताण जो आहे, विचार करण्याची क्षमता ही थंडावते, शरीराचं तापमान त्यापेक्षा मेंदूचं तापमान कमी होतं आणि म्हणून मेंदू शांत होत जातो. आणि मेंदू असं थंडावत गेला की तुम्हाला तुमची विचारशक्ती गुंतत जाते आणि मग तुमचा ऍक्सिडेंट होऊ शकतो. कोणाला कळत नाहीये? कळतं त्या माणसाला, पण तरी तो करतो की नाही? बरं, वळण आल्यानंतर ओव्हरटेक करू नये, समजत नाही त्याला, नियम माहित नाही, माहिती आहे, तरीही लोक ओव्हरटेक करतात त्या ठिकाणी, बरोबर आहे? वळणावरती तुम्ही ओव्हरटेक केल्यानंतर पुढची गाडी जर आली तर काय करणार आहे? कठीण आहे की नाही? बरं, रॉंग साईडनं ओव्हरटेक करणारे माणसं खूप आहेत.
ओव्हरटेक कोण्या बाजूने केलं पाहिजे? गाडी चालली त्याच्या कोणत्या बाजूने ओव्हरटेक करावं, त्याच्या कोणत्या हाताने ओव्हरटेक करावं, त्याच्या उजव्या हाताला त्याला डावा घालून आपण पुढे गेलं पाहिजे. पण लोक जमेल तसं त्याला डावा घालून नाही, त्याला उजवा घालून चालते. कसंही इकून नाही जमलं इकडून, इकडून साईड देत नाही का तू इकडून, आणि पुढून जर अचानक वाहन आलं, सिंगल रोड असेल, तो इकडे घालतो, मग धडकलं त्याच्यावर. चूक कोणाची नाही का? कळत असतं आम्हाला. पण आम्ही सेकंदा सेकंदाला, मिनिटा मिनिटाला आम्हाला काय घाई असते माहित नाही, आम्हाला काय त्रास होतो माहित नाही, पण प्रत्येक क्रिया करत असताना आम्हाला या सगळ्या गोष्टीची कल्पना असते. कोण जीव आपुले कोकटे गोमटे जाणे, सुंदर सूत्र आहे त्या सूत्राच्या अगोदरच. परी जाणूनीची करी, भगवंत म्हणतात जाणून बुजून करतो माणूस, जाणून बुजून करतो, चुका जाणून बुजून करतो, समजून उमजून करतो. लक्षात ठेवा, कॉप्या करणं वाईट आहे, विद्यार्थ्याला माहित नाही, कदाचित पकडला आपण तर आपल्याला रस्टिकेट होण्याची शक्यता आहे, परीक्षेला बसू देणार नाही, वर्ष तर जाईल नाही, अवघड गोष्ट आहे नाही का. भ्रष्टाचार करणे वाईट आहे. अँटी करप्शन ब्युरो जर आलं आणि त्यात जर आपण सापडलो, बोंबललं, नोकरी गेली, सगळंच गेलं. कळत नाही त्यांना, कळतं, पण माणूस जाणून बुजून करतो, जाणून बुजून करतो. प्रत्येक माणूस लक्षात ठेवा, प्रत्येक माणूस जाणून बुजून करतो, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक चूक माणूस जाणून बुजून करत असतो. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिला म्हणतात, बाई कोण जीव आपले ओखटे गोमटे जाणे, परी जाणूनीच करी. पण जाणूनच करतो माणूस, जाणून बुजून चुकाच्या आरी जातो माणूस, जाणून बुजून संकटाच्या आरी जातो, संकटाला सामोरं जातो, संकट स्वतःच निर्माण करतो माणूस, नाही का? स्वतःमध्ये संकट निर्माण करतो. पैठणला भगवंत त्या बाईला समजून सांगतायत, तिच्याही लक्षात आलं चूक झाली आपली, आपण भगवंताच्या हातामध्ये सुपारी द्यायला पाहिजे होती, कदाचित तिनं सुपारी संग बोलायला पाहिजे होतं, सुपारीला म्हणायला पाहिजे होतं, नाही का? अगं जी भगवंताच्या हातामधून वस्तू सुटते ना तिचं वाटोळं होतं बरं. भगवंताचा भगवंताना ज्याला सोडलं त्याच्या या दुनियामध्ये कोणीच नाही बरं. ज्या ज्याचा त्याग भगवंताने केला त्याचे या जगामध्ये काही चांगलं होत नाही, असं तिच्यासोबत बोलायला पाहिजे होतं. वेडे, देवाच्या हातून सुटलीस कशी?
असं बोलायला पाहिजे होतं. चल मी तुला मदत करते, देवाच्या हातामध्ये नेऊन तुला देते. चुकू नको, देवाच्या हातून सुटू नको. माणसाला संधी मिळते चांगल्या गोष्टीची, पण आपण त्यातून सुटतो, बाजूला सुटतो. असं करू नका. सत्पुरुषाची भेट झाल्यानंतर एखादा सत्पुरुष तुम्हाला शोधा, शोधा आणि त्याची भेट झाल्यानंतर त्याच्या तुम्हीच शोधा. तुम्हाला तेवढं ज्ञान आलं पाहिजे, तेवढं कळलं पाहिजे तुम्हाला कोण सत्पुरुष आहे, कोण चांगला पुरुष आहे. आपल्याला याच्यापासून चांगलं आपलं भलं होणार आहे हे त्याला कळलं पाहिजे. भांडारेकरांना कळलं की नाही? सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भांडाऱ्याला जेव्हा भिक्षेला जातात, भिक्षा म्हणून जेव्हा सवाल करतात, भांडारेकार बसले ग्रंथाचं वाचन करतायत आणि त्या ग्रंथामध्ये पाहतायत की निर्मोही, निर्मुक्त, अगदी अलिप्त असा माणूस कुठे आहे जो बंधनात मुक्तच नाहीये, नाही का? बंधनात नाहीये, जो मुक्त आहे. त्याचं लक्षण ते पाहतात त्याच्यामध्ये. या जीवनामध्ये असून जो मुक्त दिसतो असा कोण आहे? जीवनमुक्ताचं लक्षण, जीवनमुक्त म्हणजे जीवनामधून मुक्त असलेला आहे तर जीवनामध्ये पण मुक्त आहे, याचं लक्षण नेमकं काय? तो कसा वागतो, तो कसा बोलतो, तो कसा चालतो, त्याचा व्यवहार कसा, तो पाहतो कसा, तो हसतो कसा, तो ऐकतो कसा, तो बसतो कसा, तो उठतो कसा, कुठली कुठली क्रिया करतो, लोकांशी त्याचे संबंध कसे आहेत, वृक्षांशी कसे आहेत, वेलींशी कसे आहेत, माणसांशी कसे आहेत, जनावरांशी कसे आहेत, सरपटणाऱ्या प्राण्यांशी कसे आहेत, चराचर सृष्टीशी तो कसा वागतो, त्याचं काय लक्षण आहे नेमकं? नाही का? जीवनातून जो मुक्त आहे तो काय लक्षण? ते ग्रंथामध्ये पाहतायत, ग्रंथ चाळायला लागले. चालता चालता जेव्हा त्यांच्या लक्षात येत नव्हतं, पान उलटल्या गेलं पुढे, आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांनी आवाज दिलेला आहे भिक्षा म्हणून. दारामध्ये चौदा चौकाचा वाडा आहे, एक दोन चौक नाही, मोठे मोठे चौदा चौक आहेत. बाहेर एका चौकात पुढे किती दूर असतील भगवंत, तिथून भिक्षा आवाज दिला. यांना वाटलं कोणीतरी आवाज खूप सुंदर आहे, गोड आहे, मधाळ रसाळ असा आवाज आहे, असेल कोणीतरी साधू पुरुष. पत्नीने आपलं काम केलं भिक्षा वाढण्याचं. हे आपले ग्रंथ चालतायत. भिक्षा मिळाली, भगवंतांना निघून जावं, पण भगवंत त्यांना म्हणतात, भट्टो मागील पांकी पहा, मागचं पान उचका, ते तुम्ही उलटून टाकलेले पान. आवाज आला मागच्या पानावरती, मी पाहतो ते, यांना कसं काय माहित मी पाहतो, काय पाहतो मी, मी जे पाहतोय जे शोधतोय ते यांना कसं कळलं? याचा अर्थ हे ज्ञाती आहे, ज्ञानी आहे. पण ज्ञानी पुरुष जगाला फसवतायत सध्या, लक्षात घ्या. ज्याला कळतं ना, ज्याला समजतं, तीच माणसं लोकांना फसवायला लागलेली आहेत. ये साक्षर आहा ते राक्षस आहा, जे साक्षर आहेत तेच राक्षस आहेत, लक्षात घ्या.
जगाला बुडवणारी माणसं अशिक्षित आहेत का? अंगठेबहादर आहेत का? नाही. जगाचा नाश करणारी माणसं कोण आहेत? सुशिक्षित आहेत, शिकले सवरलेले आहेत, उच्च विभूषित आहेत, डिग्र्या त्यांच्या डोक्यामध्ये भरपूर आहेत. अशी माणसं जगाला फसवत आहेत. आमच्या खेड्यातला माणूस फसवत नाही, आलं का लक्षात? अंगठेबहादर माणूस फसवत नाही. फसवणारी जी जमात आहे ना, ही सुशिक्षित आहे, कळणारी जमात आहे, ही ज्ञातता आहे म्हटले. ज्ञान हा गुण यांच्याकडे काय, पण हे थांबले कसे? भिक्षा मिळाली, निघून जाव. याचा अर्थ माझ्याबद्दल त्यांच्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये चांगला आहे निश्चित सुहृदत्व, त्यांचं हृदय माझ्याविषयी निश्चित चांगलं आहे. आपलेपणाचा भाव त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे म्हणून ते थांबलेले आहे. बघू तर खरी कोण आहे. पान मागचं उचकलं, बघितलं त्याच्यावरती तर ते दिसले जीवनमुक्ताचे लक्षणं. पटापट पटापट तो कसा असतो, काय असतो, डोळे कसे असतात, चेहरा कसा असतो, कान त्याचे कसे असतात, अगदी तो चालतो कसा, बोलतो कसा, सगळे सगळे लक्षण पटापट दिसले. मग त्यांनी विचार केला, सांगणारा माणूस नेमका कोण आहे तिकडे तर बघू. एवढं मोलाचा संदेश आपल्याला दिला त्यांनी. मागच्या पानावर पहा, बघितलं पुढे तर जीवनमुक्त साक्षात पुढे उभा. आ हा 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 म्हणले, मी ग्रंथात शोधतोय, अरे हा समोर आहे. काय निरागस डोळे आहेत, काय निरागस निर्मळ नितळ असा चेहरा आहे, निष्पाप अगदी, जणू आत्ताच मातेच्या पोटामधून निघालेला आहे असा चेहरा दिसतोय म्हटले याचा. काय डोळे आहेत, सगळं सगळं असं निरखलं आणि विचार केला, अरे जे मी शोधतोय ग्रंथामध्ये तो माझ्या समोर आहे. आत्ता याच्यापासून सुटता कामा नये, याला पकडू जाऊन याचे चरण पकडू. लगेच उठला आणि लगेच त्याचे चरण पकडले भगवंताचे. देवा भगवंता, मला सोबत असू द्या तुमच्या, मला मुक्त व्हायचंय जीवनातून, मला तुमच्यासारखं व्हायचंय. तुम्ही जशी जीवनामध्ये असून मुक्त आहात ना, तसं मला जीवनात असून मुक्त व्हायचंय. बाई फार सुंदर, तिनं पाणी टाकलं होतं आंघोळीला. ती म्हणते, अहो कुठं चालला, पाणी टाकले आंघोळीला तुम्हाला, नाही आंघोळ करून घ्या, जेवण करा, मग जा. तो म्हटला, ज्याचे होतो त्यांच्यासोबत चाललो. आतापर्यंत तुमच्या इथं होतो, तुमचे होतो आम्ही, आता आम्ही तुमचे नाही, आम्ही ज्यांचे आहोत त्यांच्यासोबत चाललो. काय कमाल आहे, काय ओळख आहे, आम्ही त्यांचे आहोत. एका सेकंदात ओळख झाली. एका से अहो माणसाला फार दिवस नाही लागत हो ओळखायला पुढचा माणूस कसा आहे म्हणून, एका सेकंदात माणूस ओळखू येतो.
गुरुवारी बाबुळगावकर बाबांनी त्यांच्या झोळी नावाच्या पुस्तकामध्ये त्या भंडारेकारावरती सुंदर कविता लिहिली. भांगार त्यागुनिया भांडार मिळविले, भांगार त्यागुनिया भांडार.